अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विद्याप्राप्तीसाठी सिद्ध मंत्र. नमो गुरुवे वासुदेवाय. विद्यार्थ्यांसाठी वरदान ठरलेला प्रासादिक एक सिद्ध मंत्र परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेला हा अलौकिक सरस्वती मंत्र म्हणजे विद्यार्थ्यांना मिळाले वरदान होय. केवळ विद्यार्थीच नव्हे तर ज्या कोणाला ज्ञानप्राप्ती करायची आहे, ज्ञानामध्ये विशेष प्रावीण्य मिळवायचं आहे, त्यांनी या अलौकिक सरस्वती मंत्राचा रोज देवासमोर बसून 108 वेळा जप करावा. कोणतीही माळ वापरण्यास हरकत नाही. श्री स्वामी महाराजांच्या मंत्रात्मक श्लोकापैकी हा अतिशय महत्त्वाचा मंत्र आहे, तो असा: नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्व विद्याप्रदा भव. याचा अर्थ असा आहे की हे शारदे, हे सरस्वती देवी, तू सर्वांची बुद्धिदात्री देवता आहेस. तुला माझा नमस्कार असो. तू माझ्या जिव्हाग्रावर म्हणजे जिभेच्या टोकावर वास्तव्य कर आणि मला सर्व प्रकारच्या विद्या प्रदान कर. परीक्षार्थी विद्यार्थी मनोभावाने सरस्वतीचे ध्यान करावे व या मंत्राचा यथाशक्ती जप करावा. यशप्राप्ती ही नक्की होते. भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री सद्गुरुराज वासुदेवानंद सरस्वती महाराज यांच्या कृपेने जनकल्याणार्थ या मंत्रप्राप्ती झालेली आहे. श्री गुरुदेव दत्त.